MAHARASHTRA NEWS one, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय MAHARASHTRA NEWS ONE channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड.
कोल्हापूर महापालिकेसाठी वीस प्रभागातून तब्बल तीनशे सत्तावीस उमेदवार नगरसेवकपदासाठी नशीब आजमावत आहेत. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक्क्याऐंशी नगरसेवक निवडण्यासाठी मतदान होत आहे. उमेदवारी अर्ज माघारीनंतर प्रत्यक्ष चित्र स्पष्ट झाले आहे. दहा वर्षांनी होत असलेल्या या निवडणुकीसाठी तब्बल बावन्न माजी नगरसेवक पुन्हा निवडणूक लढवित आहेत. यामध्ये दोन माजी महापौर, तीन माजी उपमहापौर, स्थायी समिती सभापती, महिला व बालकल्याण समिती सभापतीपदासह नगरसेवकांचा समावेश आहे. दोन हजार चोवीसमधील विधानसभा निवडणुकीनंतर नगरसेवकांनी मोठ्या संख्येने पक्षांतर केले. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना अशा सर्वच पक्षात इनकमिंग आणि आउटगोईंग झाले आहे. यामुळे एकेकाळी एकाच पक्षातील नगरसेवक यंदा आमने-सामने उभे ठाकले आहेत. दरम्यान उमेदवारीवर नजर टाकली तर काँग्रेस पक्षाकडून सर्वाधिक बावीस माजी नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यामध्ये एक अपक्ष नगरसेवकाला काँग्रेसने पुरस्कृत केले आहे. भारतीय जनता पक्षाकडून नऊ माजी नगरसेवक तर शिवसेनेकडून आठ नगरसेवक निवडणूक लढवित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून चार माजी नगरसेवक निवडणूक लढणार आहेत. ऐनवेळी निवडणुकीत उतरलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाकडून सहा नगरसेवक पुन्हा निवडणूक निवडणूक लढवित आहेत. दोन माजी नगरसेवक अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. शिवसेना ठाकरे पक्षाकडून एक माजी नगरसेविका उमेदवार आहेत. काँग्रेस सुभाष बुचडे प्रभाग क्रमांक एक, प्रकाश पाटील प्रभाग क्रमांक तीन, राजेश भरत लाटकर प्रभाग क्रमांक चार, स्वाती सागर येवलुजे प्रभाग क्रमांक पाच, अर्जुन आनंद माने प्रभाग क्रमांक पाच, तेजस्विनी नागेश घोरपडे प्रभाग क्रमांक सहा, प्रतापसिंह दत्ताजीराव जाधव प्रभाग क्रमांक सहा, उमा शिवानंद बनछोडे प्रभाग क्रमांक सात, इंद्रजित पंडित बोंद्रे प्रभाग क्रमांक आठ, राहुल शिवाजीराव माने प्रभाग क्रमांक नऊ, दत्ताजी टिपुकडे प्रभाग क्रमांक दहा, दीपा मगदूम प्रभाग क्रमांक दहा, जयश्री सचिन चव्हाण प्रभाग क्रमांक अकरा, ईश्वर शांतीलाल परमार प्रभाग क्रमांक बारा, विनायक फाळके प्रभाग क्रमांक चौदा, संजय वसंतराव मोहिते प्रभाग क्रमांक पंधरा, पद्मावती पाटील प्रभाग क्रमांक सोळा, प्रवीण केसरकर प्रभाग क्रमांक सतरा, भूपाळ शेटे प्रभाग क्रमांक अठरा, सर्जेराव साळुंखे प्रभाग क्रमांक अठरा, मधुकर रामाणे प्रभाग क्रमांक अकरा, राजू आनंदराव दिंडोर्ले प्रभाग क्रमांक वीस, भाजप दिलीप पोवार प्रभाग क्रमांक चार, संजय बाबूराव निकम प्रभाग क्रमांक चार, पल्लवी निलेश देसाई प्रभाग क्रमांक पाच, उत्तम अर्चना अर्चना उत्तम कोराणे प्रभाग क्रमांक दहा, माधुरी किरण नकाते प्रभाग क्रमांक बारा, विलास वास्कर प्रभाग क्रमांक सोळा, मुरलीधर जाधव प्रभाग क्रमांक सोळा, रुपाराणी निकम प्रभाग क्रमांक अठरा, विजयसिंह खाडे प्रभाग क्रमांक एकोणीस, शिवसेना अर्चना उमेश पागर प्रभाग क्रमांक दोन, स्मिता मारुती माने प्रभाग क्रमांक चार, नंदकुमार बाळकृष्ण मोरे प्रभाग क्रमांक सहा, अनुराधा सचिन खेडेकर प्रभाग क्रमांक आठ, शारंगधर देशमुख व संगीता संजय सावंत प्रभाग क्रमांक नऊ, प्रकाश रामचंद्र नाईक नवरे प्रभाग क्रमांक चौदा, अजित जयसिंगराव मोरे प्रभाग क्रमांक चौदा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष माधवी प्रकाश गवंडी प्रका प्रभाग क्रमांक सहा, महेश सावंत प्रभाग क्रमांक दहा, यशोदा प्रकाश मोहिते प्रभाग क्रमांक अकरा, आदिल फरास बाबू फरास प्रभाग क्रमांक बारा, जनसुराज्य शक्ती पक्ष शारदा संभाजी देवणे महेश बराले प्रभाग क्रमांक बारा, रमेश शामराव पुरेकर प्रभाग क्रमांक बारा, पद्मजा जगनमोहन भुरके प्रभाग क्रमांक तेरा, रशीद बारगीर प्रभाग क्रमांक सतरा, सुभाष रामुगडे प्रभाग क्रमांक एकोणीस, शिवसेना ठाकरे पक्ष प्रतिज्ञा महेश उत्तुरे प्रभाग क्रमांक पंधरा, अपक्ष विजय बाबू बाबूराव साळुंखे अपक्ष प्रभाग क्रमांक सात, शोभा कवाळे प्रभाग क्रमांक सतरा, काँग्रेसचे मधुकर रामाने प्रभाग क्रमांक एकोणीस.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.